मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र तसेच सातारा जिल्हा खटाव तालुक्यातील पुसेगाव सेवागिरी महाराजांच्या अठ्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक यात्रेला प्रारंभ झाला आहे. अकरा दिवसांचा अठ्याहत्तरावा संजीवन सोहळा उत्साहात पार पडणार आहे. यावेळी परमपूज्य श्री महंत मठाधिपती श्री सुंदरगिरी महाराज म्हणाले, त्या काळी सेवागिरी महाराजांनी अनेक छोट्या मोठ्या गावात जाऊन गीतेचा प्रसार केला आहे. महाराजांनी पुसेगाव येथे सुरुवातीला गावकऱ्यांच्या सहकार्याने छोटासा मठ उभा केला आणि आज मितीला वर्षभर भक्तजन सेवागिरी महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचबरोबर आपली मनोकामना बोलत असतात. रथोत्सव दिवशी आठ ते दहा लाख भाविक भक्त मनोभावे रथाचे दर्शन घेत असतात. ही यात्रा सात ते आठ किलोमीटर पर्यंत संपूर्ण पसरलेली असते, असे परमपूज्य श्री महंत मठाधिपती श्री श्री सुंदरगिरी महाराज म्हणाले. गुरुवारी अठरा तारखेला सेवागिरी महाराजांचा रथोत्सव असल्याने या यात्रेत छोटे मोठे व्यापारी दुकानदार आपली दुकाने थाटामाटात उभी करताना दिसत आहेत. अशा तऱ्हेने प्रेक्षकांना, भाविक भक्तांना, शेतकऱ्यांना कृषी प्रदर्शन पाहण्याची मोठी संधी मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आ- आलो होतो आपण अ, महाराजांच्या मंदिरामध्ये, मठामध्ये, आणि आता आपण महाराजांच्याकडून जाणून घेणार आहोत की यात्रेचं स्वरूप काय असते आणि महाराजांचे एक विचार काय सांगाल?
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराज, पुसेगाव सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव मठाधिपती मी सुंदरगिरी महाराज बोलतोय. ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या अठ्ठ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त पुसेगावमध्ये अकरा दिवसाचा हा संजीवन सोहळा शुभारंभ होत आहे.
अच्छा.
त्यानिमित्तानं ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांची जन्मभूमी जुनागड, एकोणीसशे पाच साली सेवागिरी महाराज या पुसेवाडीला त्यांचा पदस्पर्श झाला आणि दहा एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस वार शनिवार होता, त्या दिवशी ब्राह्मी मुहूर्तावरती सेवागिरी महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली आहे.
हां. अच्छा.
त्यांची एक समाजाची शिकवण होती, जशी गीतेनं सांगितलं की निष्काम कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. गीतेचा हा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम सद्गुरू सेवागिरी महाराजांनी या चव्वेचाळीस वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी वास्तव्य करून अनेक छोट्या मोठ्या गावामध्ये जाऊन त्यांनी ह्या गीतेचा प्रसार करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
अच्छा.
लेने को हरिनाम, देने को अन्नदान, करने को लीनता ही त्यांची मुख्य शिकवण होती.
अच्छा.
त्या शिकवणीनुसार त्यांचा हा हा दैनंदिन नित्यक्रम चालत होता. या ठिकाणी मूळचं असणाऱ्या या गावचं ग्रामदैवत म्हणजे सिद्धेश्वर देवस्थान.
अच्छा.
या देवस्थानामध्ये या ठिकाणी स्मशानभूमी होती. एकोणीसशे पाचला ज्यावेळेस सेवागिरी महाराज आले त्यावेळेला इथं संपूर्ण जंगल होतं आणि त्या ठिकाणी महाराजांनी या ठिकाणी वास्तव्य केलं आणि छोटासा मठ उभारणी त्यांनी केली त्यावेळेला.
अच्छा. अच्छा.
मठ, विहीर, बगीचा, फुलझाडं असं त्यांनी गावच्या लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी या शुभारंभ केला या मठाचा.
अच्छा.
त्यानंतर महाराजांचं या ठिकाणी वास्तव्य चव्वेचाळीस वर्ष झालेलं आहे. त्यानंतर सेवागिरी महाराजांचे मुख्य शिष्य असणारे नारायणगिरी महाराज परमपूज्य त्यांनी आपल्या गुरुची एक सेवा म्हणून, जसं आपण आपल्या वडिलांचे वगैरे वर्ष श्राद्ध करतो तसं संतांची पुण्यतिथी असते, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन सेवागिरी महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली असल्यामुळं हा संजीवन सोहळा आहे.
अच्छा. अच्छा. आता या यात्रेचं स्वरूप कसं असते? आठ दहा दिवसाचं कसं?
हा, आता त्यानंतर परमपूज्य नारायणगिरी महाराजांनी कैलासवासी आपल्या गुरूंची प्रथम वर्षापासूनच, पहिल्या पुण्यतिथीपासूनच सेवागिरी महाराजांची या प्रतिमेची रथातून मिरवणूक काढण्यास सुरुवात त्यांनी केलेली आहे.
अच्छा.
त्यावेळेपासून या रथाला नोटा पैसे बांधण्याची प्रथा सुरुवात झालेली त्यावेळेला. तिथून पुढे ही पैसे बांधण्याची नोटाची परंपरा चालू झालेली आहे. आजही वर्षभर या ठिकाणी महाराजांच्या या संजीवन समाधी लोक येतात, भक्त लोक येत असतात, वर्षभर आपल्या मनातल्या मनोकामना बोलत असतात आणि त्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतरच जे काही या ठिकाणी आपण रथाला नोटाची हार बांधण्याची नवस बोललेला असतो ते नवसाची पूर्तता करण्याकरता या रथोत्सवाला माणसं येत असतात.
अच्छा.
हे लोक कमीत कमी आठ ते दहा लाख लोक नुसत्या रथा दिवशी येऊन जात असतात.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर अमावस्येला कमीत कमी चार ते पाच लाख लोक येत असतात. त्यानंतर येणारे शनिवार रविवार कमीत कमी आठ ते दहा लाख लोक येऊन जात असतात या यात्रेमध्ये.
अच्छा.
ही यात्रा जवळजवळ तुम्हाला सांगतो सात ते आठ किलोमीटरमध्ये यात्रा संपूर्ण हो.
अच्छा.
परंतु इथला पुसेगावचा महाराजांचा गुलाल मिळणं फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. ही बैलगाडी शर्यत आमची उद्याच्याला आज आहे या ठिकाणी.
राईट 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 बरोबर.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी संपूर्ण त्या लॉट पाडून तिथं आले, लॉट फोडायचं काम चालू आहे.
हां.
अजून बरेचसे लॉट पाडून आलो तिथनं आम्ही अकराशे जवळजवळ मला एक हजार गाडी, एक हजार एक गाडी आहे, अकराशे काही एक हजार गाडी काहीतरी आहे अशी नोंद झालेली आहे त्या ठिकाणी.
अच्छा. अच्छा.
एकदा बैल पळायला एकदाच बैल पळणार आहेत, कारण आम्ही या ठिकाणी इतक्या स्ट्रिक्ट अटी घेतलेल्या त्या की त्या बैलाचं का बैलाचा फोटो आणि मालकाचं आधार कार्ड याप्रमाणे या ठिकाणी, म्हणजे एकदा बैल पळायला दुसऱ्यांदा बैल या ग्राउंडवर पळू शकत नाही.
अच्छा. हां. Yes, okay.
अशा जवळ अकराशे गाड्या या ठिकाणी नोंद झालेली त्या. त्यानंतर महत्त्वाचा कुस्त्याचा आखाडा असतो सकाळी सतरा तारखेला, सोळा तारखेला उद्याला बैलगाडी शर्यती, सतराला कुस्त्याचा परमपूज्य नारायणगिरी महाराज जे सेवागिरीचे परमशिष्य होते त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी त्यांच्या समाधीवरती अभिषेक आणि त्यानंतर कुस्तीचा फड एक वाजल्यापासून चालू होतो.
हां हां. बैलगाडी शर्यत. अच्छा.
ते संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत मोठमोठ्या कुस्त्या होत असतात या ठिकाणी.
अच्छा.
अशाप्रमाणे कुस्तीचा आखाडा त्याकडे असे. त्यानंतर पुन्हा अठरा तारखेला सेवागिरीवांचा महत्त्वाचा तीन वाजल्यापासून समाधीची महापूजा होते. सकाळी सहाला महाराजांच्या प्रतिमाचं पूजन करून त्या रथावरती कळस आणि महाराजांची प्रतिमा त्यात ठेवली जाते.
अच्छा.
नोटांचे हार माणसं आदल्या दिवसापासून घेऊन भरायले असतात, ते त्या ठिकाणी बांधायला सुरुवात होते.
अच्छा. अच्छा.
आणि या ठिकाणी पुन्हा नऊ वाजता प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी रथपूजन केलं जात असतं. म्हणजे अठरा तारखेला रथाचा मुख्य दिवस असतो त्या ठिकाणी.
मुख्य दिवस असतो. अच्छा.
आणि त्यानंतर पुन्हा मग एकोणीसला महाराजांची महिन्याची अमावस्येची वारी असते, त्या लोक दर्शन येत असतात.
अच्छा.
आणि त्यानंतर पुन्हा सर्वात मोठा असणारा म्हणजे जनावरांचं खिल्ली खिलार जनावरांचं या ठिकाणी बाजार मोठा भरलेला असतो, प्रदर्शन असतं त्या ठिकाणी.
खिलार जनावर बाजार. अच्छा.
आणि कृषी प्रदर्शन या ठिकाणी सतरा तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत या ठिकाणी पाच दिवस असं ग्रामीण भाग असल्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी एक पर्वणी म्हणून कृषी प्रदर्शन या ठिकाणी असते त्या ठिकाणी.
कृषी प्रदर्शन. अच्छा.
त्यानंतर पुन्हा श्वान शर्यती आहेत, त्यानंतर पुन्हा कबड्डी शर्यती आहेत त्या, आणि त्यानंतर शेवटच्या दोन दिवस खिलार जनावरांचं गायींचं या ठिकाणी प्रदर्शन भरत असतं.
अच्छा. अच्छा.
आणि त्यातून पुन्हा बैल चॅम्पियन किंवा गाई चॅम्पियन अशा पद्धतीत निवड करून शेवटचा दिवस आपल्याला असतो अकरावा दिवस म्हणजे तो बक्षीस समारंभाचा दिवस असतो. तर या यात्रेमध्ये महसूल डिपार्टमेंट असतं, आरोग्य खातं असतं, एस टी महामंडळ असतं, गृह खाते आहे, अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या शासकीय लोकांनी या ठिकाणी यात्रेला मोठं सहकार्य केलं असतं.
अच्छा. अच्छा.
त्यांच्यातून काही प्रमाणावर उतराई होण्याकरता त्यांना फुल नाही कॉलेजमध्ये प्रमाणपत्र देऊन आपण त्यातनं बक्षीस समारंभाचा आपण आयोजित करत असतो. अशाप्रमाणे ही संपूर्ण अकरा दिवस या ठिकाणी सेवागिरीवांची यात्रा भव्य दिव्य अशा मोठ्या प्रमाणामध्ये भरत असते आणि त्याचा शुभारंभ आता दोन दिवसाला झालेला आहे.
अच्छा. ओके.
मी यानिमित्त येणाऱ्या सर्व सेवागिरीवांच्या अनुयायी असलेली, भक्तवर्ग असलेली, यात्राप्रेमी असलेली, उद्योग व्यावसायिकवाले असलेली, बैलगाडाप्रेमी असलेली अशा सर्वांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून शिरसाष्टांग दंडवत घालून ही आमची महाराष्ट्र देशाची भूमी, भारत देशाची भूमी सुजलाम सुफलाम व्हावी, कुठल्याही प्रकारचा या नैसर्गिक संकट या आमच्या देशावरती यात येता कामा नये, हे संपूर्ण सुजलाम सुफलाम आमचा भारत देश राहावा. महाराष्ट्र हे सं भूमी संतांची आहे, त्यामुळे या भूमीवरती आमच्याला संपूर्ण चार म्हणजे सजीव प्राणी जेवढे असतील तेवढे सुखी राहावी ती अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या सर्व भक्तवृंदांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असा शुभाशीर्वाद देतो.
ओके.
ओम नमो नारायणा.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.